इस न्यूज के प्रायोजक हैं मीना फैशन मॉल. जेव्हा एखादा मुद्दा उच्च न्यायालयासमोर असतो तेव्हा न्यायालय अशा प्रकारचे निर्देश देत असत. आमच्या वेळी मराठा आरक्षण वैध ठरवलं होतं तेव्हा भरती करताना आमच्या अटींच्या अधीन राहून करा अशा सूचना केल्या होत्या. ही न्यायालयीन प्रक्रिया असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तसेच मी न्यायालयाचा निर्णय ऐकलेला नाही, परंतु माझ्या अनुभवानुसार सांगतो. जागा वाटपासाठी थोडा वेळ थांबा, आम्ही अधिकृतपणे सांगू. सुप्रिया सुळे यांना इतकं विचारतो, मावळ म्हणजे गोळीबार झाला, गोवारी लोकांचा पोलीस लाठीचार्जमध्ये मृत्यू झाला तेव्हा सरकार कोणाचं होतं? सुप्रिया सुळे विरोधी पक्षात आहेत म्हणून ते टीका करतात, त्यांना गांभीर्याने घेण्याची गरज नसल्याचं म्हणत उद्धव ठाकरे यांच्या पक्षांचा बँड बाजा वाजवलाय. त्यांनी गडकरींना ऑफर देणं म्हणजे गल्लीतील नेत्याने अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची ऑफर देणं असं आहे. गडकरी आमचे मोठे नेते आहेत. जेव्हा महाराष्ट्राची यादी येईल तेव्हा गडकरींचे नाव राहील. पहिल्या यादीत महाराष्ट्राचे नाव नव्हते. जेव्हा महाराष्ट्राची यादी येईल तेव्हा सर्वात आधी नितीन गडकरी यांचं नाव असेल व उद्धव ठाकरे स्वतःला मोठं दाखवण्याचा प्रयत्न करतायत, त्यामुळे त्यांचं हसं होत आहे असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
हायकोर्टानं असं सांगितलेलं आहे की मराठा आरक्षणाचे रिक्रुटमेंट आहे त्या त्यांच्या अधीन राहून होईल.
सगळ्या भरती कोर्टाच्या अधीन होऊन.
नाही, ते ठीक आहे. नॉर्मली ज्यावेळेस एखादा मुद्दा हायकोर्टासमोर असतो त्यावेळी माननीय उच्च न्यायालय अशाच प्रकारचा त्या ठिकाणी निर्देश देत असतं. <clears throat> मागच्या काळातही ज्यावेळेस हायकोर्टाने आमचं मराठा आरक्षण <clears throat> हे वैध ठरवलं होतं त्याही वेळी सुरुवातीला हायकोर्टाने अशाच प्रकारचा निर्देश दिला होता की ज्या काही भरती तुम्ही कराल त्या आमच्या अधीन राहून करा. त्याच्यानंतर त्यांनी ज्यावेळेस आमचं आरक्षण वैध ठरवलं त्यावेळेस त्या भरती देखील वैध ठरवल्या होत्या. त्यामुळे मला असं वाटतं की ही एक हायकोर्टाची प्रोसेस असते की एखादं मॅटर सबज्युडीस असताना जर तुम्हाला निर्णय करायचा असेल तर तो निर्णय कोर्टाच्या अधीन राहून करायचा. अर्थात मी अजून काय हायकोर्टाचं पूर्ण काय म्हणणं आहे ते पूर्ण ऐकलेलं नाही, पण तुम्ही जे सांगता त्याच्या आधारावर आणि माझा जो अनुभव आहे एक या क्षेत्रात काम करत असताना त्याच्या आधारावर मी तुम्हाला सांगतो.
हो, जागा वाटप कधीपर्यंत जाहीर होईल, सगळ्यांची प्रतीक्षा आहे आणि कसं असेल फॉर्म्युला नेमका?
त्याची वाट बघा, लवकरच तुम्हाला कळेल, अधिकृतरित्या तुम्हाला आम्ही सांगू.
सुप्रिया सुळे आज म्हणाले, अबकी बार गोळीबार सरकार. गृह विभागावर अपयशाचा खापर फोडताना त्यांनी तुमच्याबद्दल असं मत व्यक्त केलं.
मी सुप्रिया त्यांना एवढंच विचारू इच्छितो की मावळचा गोळीबार झाला होता तेव्हा सरकार काय होतं, किंवा ज्यावेळी दुर्दैवाने राज्यातल्या 113 गोवारींचा पोलीस लाठीचार्जमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला होता, तेव्हाचं सरकार काय होतं? ठीक आहे, सुप्रियाताई सध्या मला असं वाटतं की एका विरोधी पक्षाच्या मोडमध्ये त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे त्या रोज अशा स्टेटमेंट करतायत, फार गांभीर्याने घेण्याचं कारण नाही आहे.
राहुल गांधी
गडकरीजींचं नाव पहिल्या यादीत नसल्यामुळे उद्धव ठाकरे म्हणाले की
उद्धव ठाकरे काल बोलले की आम्ही आमच्या पक्षात घेतो, त्यांना मंत्रीपद देतो.
खासदार करतो.
खासदार त्यांनी अहंकाराला लाथ मारून आमच्याकडे यावं.
असं आहे, ज्या पक्षाचा बँडबाजा वाजला आहे त्या पक्षाच्या अध्यक्षांनी गडकरीजींसारख्या राष्ट्रीय नेत्यांना ही ऑफर देणं म्हणजे एखाद्या गल्लीतल्या व्यक्तीने मी आता तुम्हाला अमेरिकेचा राष्ट्रपती बनवतो, तुम्ही माझ्याकडे या असं सांगण्यासारखं आहे. खरं म्हणजे माननीय गडकरी साहेब हे आमचे मोठे नेते आहेत. महाराष्ट्राचा जेव्हा नंबर येईल ते महाराष्ट्रातनं नागपूरमधनं लढताल. ज्यावेळेस पहिली यादी झाली त्यावेळी महाराष्ट्रात आमची जी महायुती आहे त्याचा निर्णय झालेला नसल्यामुळे महाराष्ट्रांच्या जागांवर त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली नाही. महायुतीचा निर्णय करून महाराष्ट्राच्या जागांवर जेव्हा चर्चा होईल त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा नितीनजींचं नाव येईल. त्यामुळे मला असं वाटतं की हे जे काही या ठिकाणी स्वतःला मोठं दाखवण्याचा प्रयत्न उद्धवजी जे करतायत त्यांचं हसं होत आहे.
विद्यमान.
सोलापुर शहर वासियों का कई सालों का अटूट विश्वास मीना फैशन मॉल. ईद हो या दिवाली, ग्राहक की पहली पसंद मीना फैशन मॉल. दिवाली हो या रमजान या कोई भी हो त्योहार, मनाओ मीना फैशन मॉल के साथ. अपनी शादी को बनाओ और भी शानदार मीना फैशन मॉल के साथ. मिलेंगे हर रंग, हर क्वालिटी, ढेर सारे वैरायटीज. मीना फैशन में बच्चों से लेकर बड़ों तक के शानदार से शानदार ड्रेस लाचा आपको बिल्कुल ही कम दामों में मिलेगा. हमारा पता कौमताम चौक, सोलापुर.